राहुड घाटात 6 ते 7 वाहनांच्या विचित्र अपघातात महिला ठार तर 17 जण जखमी. चांदवड तालुक्यातील राहुड घाटात शुक्रवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास 7 ते 8 वाहनांमध्ये झालेल्या विचित्र भीषण अपघातात एक महिला ठार तर 17 जण जखमी झाले आहेत. त्यातील 5 जण गंभीर जखमींना नाशिक येथे हलवण्यात आले आहे. अपघातानंतर राहुड घाटात वाहतूक ठप्प होऊन वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. चांदवड तालुक्यातील राहुड घाटात मुंबई आग्रा महामार्गावर शुक्रवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास कंटेनर, 2 ट्रक, 2 ते 3 कार अशा एकूण 6 ते 7 वाहनांचा एकमेकांवर आदळून अपघात झाला. या अपघातात उषा मोहन देवरे वय 45 राहणार भारतीनगर मालेगाव या महिलेचा मृत्यू झाला तर 17 लोक जखमी झाले आहेत.